बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक शरणकुमार लिंबाळे सर लिखित राणीमाशी, प्रकरण पाचवे. सकाळी सकाळी समीर जोशी व दिनेश कांबळे आले. आज सापडला घरी, इतका कसा बिझी आहेस? स्वातीनं आम्हाला भेटण्यासाठी मनाई केली का? बोल, गप्प का? दिनेश कांबळे तक्रार करत होता. समीरनं वर्तमानपत्र हातात घेतलं होतं. कुसुमनं यांच्याकडे तक्रार केली होती. स्वातीला घेऊन पळून जाणार की लग्न करणार? तुला तिच्याशी बोलणं शक्य नसेल तर मी बोलतो. दिनेश एकामागून एक प्रश्न विचारत होता. असं काही नाही, हा प्रश्न माझा मी सोडवेन, तुमची गरज नाही. मी आपला थातुरमुतूर बोलून गेलो. हे बघ, तुझी बायको आमच्याकडे येऊन रडते. तू अलीकडे वेळेवर घरात येत नाहीस, रात्री खूप उशिरापर्यंत जागतोस. घरात स्वातीचा फोटो सापडलाय. तू दहा मैत्रिणी कर, बागेत फिर, पण घरी कशाला त्रास? तो फोटो आत्ताच्या आत्ता फाडून टाक. जिवंत मैत्रीण जवळ असताना तिचा फोटो कशाला जवळ बाळगायचा? हवं तर घरात आणून ठेव. तयारी आहे का दोघांची? आम्ही लग्न लावून देऊ. तुझ्या बायकोचंही लग्न लावणार. पोरांना रिमांडमध्ये टाकू, नाहीतर बंद करा हे लफडं. दिनेश पोट तिडकीने बोलत होता. मी दिनेशच्या तोंडाला तोंड देऊ शकत नव्हतो. जोशानं तोंड उघडलं नव्हतं. तो माझ्या अनेक गुपितांचा खजिना होता. माझी आणि स्वातीची मैत्री आहे, या पलीकडे काही एक नाही आहे. मी माझ्या पद्धतीनं खुलासा केला. तसा जोशा पुढं सरसावला. आता माझं वस्त्रहरण होणार होतं. स्त्री पुरुषाची मैत्री ही निर्मळ असूच शकत नाही. सहवासानं अपेक्षा वाढतात. स्त्री पुरुष मैत्रीत सेक्स हा असतोच, तो नाकारता येत नाही. दिनेश पुढची पायरी गाठत होता. मी हवालदिल झालो होतो. वादळ वाऱ्यानं ढगांची पांगापांग व्हावी तसा. तुझे आणि स्वातीचे हे शुद्ध मैत्रीचे संबंध आहेत. तू तिच्या प्रेमात पडला आहेस. तिला तुझं प्रेम मान्य नसेल तर हाकलून काढ. उगीच कशाला त्रास करून घेतोस? जोशीचा वैताग मी समजू शकतो. माझी मैत्रीची चर्चा माझ्या शरीरापुरतीच मर्यादित झाली होती. माझ्या मनाचा कुणीच विचार करत नव्हता.
माझी मैत्री म्हणजे केवळ एक शारीरिक आकर्षण असंच त्यांचं समीकरण झालं होतं. पण हे किती चुकीचं आहे हे मी कसं समजावून सांगणार? मैत्री ही मनामनाची होते, संबंध हे शरीरा शरीराचे असतात. शरीर खूप गौण आहे. मला शरीर नसतं तर बरं झालं असतं. माझ्यातला पुरुष मेला पाहिजे, मी नपुंसक झालो पाहिजे, म्हणजे माझ्या मैत्रीची कोणी शंका घेणार नाही. पण नपुंसक मित्र स्वातीला आवडेल? मी एकदा म्हणालो होतो, स्वाती तू माझा मित्रच आहेस. तेव्हा स्वाती म्हणाली होती, मी स्त्री आहे हे तू का विसरतोस? मी एकदा म्हणालो होतो, स्वाती मला माझ्यातला पुरुष विसरता येत नाही. तेव्हा ती म्हणाली होती, आपण स्त्री पुरुष आहोत हे विसरलं पाहिजे, आपण केवळ मित्र आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. माझी गोची झाली आहे एवढं खरं. मला महाभारतातली कथा आठवते, राजा पंडूजी. राजा, तुला मिलनात मरण येईल हा शाप आठवतो. मिलनातलं मरण म्हणजे कसला अंत? मिलन म्हणजे मैत्रीचं शरीरात झालेलं दफन. जिथं मैत्री संपते आणि शरीर संबंध सुरू होतो. प्रत्येक मित्र राजा पंडूसारखा शाप भोगतोय. मिलनासाठी अखंड तडफड म्हणजे पंडू. पंडू एक मैत्रीचं रूप. मित्र वेगळे असतात, मैत्रिणीचं नातंच वेगळं असतं. जिथं धड शरीरही नसतं, धडही नसतं. स्वाती म्हणजे रात्रंदिन छळणारी जाणीव. ज्या जाणीवेनं मला पालवी फुटली, देहाला नवेपणा आलाय, मी समग्र बदललोय. हा बदल जाणवण्या इतका मोहक आहे. म्हणून तर आई गाराणी घालते, मित्र भांडतात, स्वाती रुसते. कुसुम कुसुम कणाकणानं संपणारी एक आत्महत्या. तू जळून मेली पाहिजेस. मी एकटी जळणार नाही, तुम्हालाही पकडेन. मी घरी नसेन तर पोलिसांना तुमचं नाव सांगेन, तुम्ही पेटवलंय म्हणेन. कोर्टात सिद्ध होणार नाही. मी भूत होऊन तुमच्या मागे लागेन. पण का? मला तुमच्याशिवाय करमत नाही. कुसुम आणि मी हसायचो, रडायचो. कुसुम रडायची म्हणून मुलं रडायची, मुलं रडायची म्हणून कुसुम रडायची. मग मीही मुलांना न्हाऊ घालणं, त्यांची नखं काढणं हा माझा छंद. पण स्वातीनं मला घरातून उठवलं होतं. शरीराजवळ संसार, शरीरात स्वातीच्या आठवणी. जेव्हा जेव्हा मी दुःखी असतो तेव्हा स्वातीचा चेहरा आठवतो. सारी दुःख दूर होतात. स्वाती, मी मी आत्महत्या करीन.
तू मरतानाही तुझ्या थोबाडीत मारीन. एक जगणं एक मरणं. मी खूप दूर आलोय सर्वांपासून सर्वस्व हरवून. आता ही वाट हरवू नये इतकंच. तू माझी कोणी नाहीस हे सूर्या इतकं सत्य आहे, तरीही मला माझी वाटतेस. तू गर्दी इतकी अपरिचित आहेस तरीही तू मनात वावरतेस. हा कसला आभास? नाही, हेही सूर्या इतकं सत्य आहे. कदाचित ती नवऱ्याच्या मांडीवर पहुडली असेल, मी आणि कुसुम मिटल्या पापणीसारखे. आपल्या मैत्रीच्या संदर्भात, तुझ्या माझ्या संदर्भात, आपली भांडणं, आपलं रुसणं फुगणं, एकत्रित आलेले काही कडूगोड अनुभव याविषयी मी तुझ्याशी मोकळेपणानं बोलावं हा तुझा नेहमीचा आग्रह आणि नेहमीप्रमाणे मी तुला हसून टाळलं. याचं कारण असं नव्हे की मला तुझ्यापासून काही लपवायचं आहे. तू नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवतेस. तुझा विश्वास नाही का माझ्यावर? मी तुला ब्लॅकमेल करीन असं वाटतंय का? मग मोकळेपणानं का बोलत नाहीस? मी कधीच बोलायची नाही. आज गंभीरपणे विचार केला की जाणवतं इतर चार मित्रांसारखाच तू एक मित्र. मी तुझ्याविषयी काय भरभरून बोलणार? तू मात्र मैत्रिणीशिवाय माझ्यात आणखी काहीतरी शोधतोयस, त्यामुळं मी गोंधळले. शांत डोहात खडा पडावा तशी. हे आणखी काहीतरी म्हणजे नेमकं काय असावं याचा अंदाज यायचा नाही. कधी कधी वाटतं आपण एकमेकांना खूप चांगलं ओळखतोय, मग समजून का घेत नाही? एकमेकांना आनंद देण्याऐवजी दुःखी करतोय, टोचून बोलतो, संशय घेतो, अविश्वास दाखवतो. हे असंच कुठवर चालणार? याचा शेवट काय असणार? कसा असणार? प्रत्येक क्षणी माझं मन हाच विचार करतं, उत्तर सापडत नाही. हे असं का होतंय रे? पूर्वी आपण भेटायचो तेव्हा प्रत्येक क्षण हसायचा. किती बोलायचो आपण, किती हसायचो कारणाशिवाय, स्थल कालाचं अस्तित्व विसरून. पण आज आज मी काही बोलले उन अधिक तर तू नाराज होशील, दुखावशील, या भीतीनं अबोल राहते मी. याचा विपरीत अर्थ लावून तू अस्वस्थ होतोस, दुखावतोस. आज प्रत्येक गोष्ट सावधपणे करावी लागते, प्रत्येक शब्द तोलून बोलावा लागतो. पूर्वीचा उत्स्फूर्तपणा कुठं हरवलाय कुणास ठाऊक. चीड येते. स्वाभाविकपणे जगता येत नसेल तर काय अर्थ उरला या जगण्यामध्ये? तू तुझं मन माझ्यापुढं अनेकदा मोकळं केलंय. मन भरून बोललास, हसलास, भांडलास, रुसलास आणि रडलास देखील. तुझा तो स्वभावच आहे, अगदी मोकळ्या मनाचा आहेस तू. पण मी मी अगदी आतल्या गाठीची. माझ्या पोटातल्या गोष्टी ओठावर कधीही यायच्या नाहीत. आनंद दुःख काहीही असो, एकट्यानं अनुभवायचं. अगदी लहानपणापासूनची ही सवय. स्पर्शाच्या संवेदनानं कासव अंग आक्रसून घेतं आणि कवचात बंदिस्त होतं. माझंही असंच. माझा संवाद होतो फक्त माझ्याशीच. माझं भावविश्व हेच माझं जग. या कोशात स्वतःला बंदिस्त करून घेतलं की स्वातीचं खरं जगणं सुरू होतं. जन्माआधीपासूनच अपेक्षांची ओझी आपल्यावर लादली जातात. जन्माला येणारं मूल मुलगी असेल तर सुस्वरूप हवी, मुलगा असेल तर धडधाकट कर्तबगार, अशा विशेषणांसकट जगत असताना अनेक बंधनात आपण घोर फसवणूक करत जगतो आपली. चार चौघे जेव्हा म्हणतात तू नशीबवान आहेस, सारं कसं अगदी मनासारखं मिळालंय तुला, उत्तम आर्थिक स्थिती, सुशिक्षित पालक, योग्य शिक्षण, याशिवाय काय हवं माणसाला? मलाही वाटायचं आपण नशीबवान आहोत. कधी कधी मन बंड करू लागलं तर मी त्याला फटकारायची. आपण नेहमी आपल्याकडून खालच्याकडं पाहावं. सायकलवरून जाणाऱ्यानं अनवाणी चालणाऱ्याकडं पाहावं आणि अनवाणी माणसानं अपंगाकडं. आईनं अगदी लहानपणापासूनच हा सुखाचा कानमंत्र दिलेला. हा शॉर्टकटही मी स्वीकारला होता. पण तू माझ्या आयुष्यात आलास. तसाच तू माझा पहिलाच मित्र वगैरे नव्हतास. शाळा कॉलेजातून अनेक मित्र मला मिळाले. कॉलेजची ट्रीप असो, गॅदरिंग असो, स्पर्धा असो, आम्हा मैत्रिणींचा ग्रुप अगदी पुढं असायचा. अनेक कार्यक्रमातून मुलांच्या ओळखी व्हायच्या. वारंवारच्या भेटीमुळे मैत्री व्हायच्या. ज्या निमित्तानं परिचय झाला ते निमित्त संपलं की औपचारिक संबंध उरायचे. फारच झालं तर कधी कुठल्या समारंभाच्या निमित्तानं एकमेकांच्या घरी जाणं येणं होई. बाबांनी नव्या युगाचं वारं म्हणून माझे मित्र त्यांचं घरी येणं जाणं स्वीकारलंही होतं. पण आईबाबांच्या कपाळावर पडणारी अठी आणि संशयी नजर मला दिसायची. मीही सुशिकपणे दुर्लक्ष करायची. एकंदरीत सॉफ्ट आणि स्मूथ लाईफ मी जगत होते. आणि माझ्या या शांत आयुष्यात एक वादळ आलं तुझ्या रूपानं, कुठलीही चाहूल न देता मांजरीच्या पावलानं. आपली भेट नक्की केव्हा झाली, कुठल्या कारणानं झाली हे नीटसं आठवत नाही. एवढं खरं, पाहता क्षणीच तू मला मित्र वाटलास. कोणीतरी आपला परिचय करून दिला तेव्हा आपण खूपच जुजबी बोललो होतो. अनेक प्रसंगांनी आपण भेटत राहिलो. प्रत्येक वेळी तुझं नवं रूप पाहायला मिळायचं. खूप वेगळा नवा वाटायचास तू. कधी खूप चांगला जवळचा तर कधी खूप वाईट त्रयस्थ.
तरीही तुझ्या सहवासात मी फुलत होते, घडत होते. कथा कादंबऱ्यात वाचलं होतं, दोन मित्र जेव्हा एकत्र येतात तेव्हा एकमेकांच्या सहवासात मी पण विसरून जातात. माझ्या बाबतीत मात्र वेगळं घडत होतं. तुझ्या सहवासात मला माझं मी पण गवसलं. तुझ्यातले गुणदोष पारखून निर्भीडपणे मला तसं सांगणारा एक सच्चा मित्र मला तुझ्या रूपात भेटला. तुझा निर्भीडपणा, स्पष्ट वक्तेपणा इतरांच्या दृष्टीनं कदाचित तुझा स्वभावदोष ठरेल, पण मला तो वरदानच ठरला. तुझ्यामुळं माझ्यातली खरी स्वाती मला गवसली, ज्या आजवरच्या आयुष्यात आलेल्या व्यक्तींना साधलं नाही. माझी मैत्रीण मिनल तुला आठवते का? तिची तुझ्याशी ओळख करून दिल्यानंतर तू खूप चिडला होतास. कुठल्याही फालतू व्यक्तीशी तू माझी ओळख करून देतेस म्हणून भांडला होतास. आठवलं ना? मिनल मला नेहमी म्हणायची, स्वाती, आपल्या आयुष्यात कधी प्रेम येणार आहे का? कुणी येईल असं आपल्या आयुष्यात की ज्याच्यावर तुटून प्रेम करावंसं वाटेल? मी तिला समजावायची, आपलं मोकळं वागणं, पुरुषांविषयीचे आपले विचार इतके जगजाहीर आहेत की कुणी आपल्या प्रेमात पडण्याची शक्यताच कमी. ते सगळं खरंय ग, पण कधी कधी वाटतं आपली मते खोटी ठरवणारा कोणीतरी आपल्याला भेटावा. सगळ्या जगाचं भान विसरून फक्त प्रेम करावं. प्रेमातला आनंद, विरहाचं दुःख, कुतरोड हे सगळं अनुभवायचं आहे मला. मिनलचं हे स्वप्नाळूपण मला अशक्यच वाटायचं. स्वप्न काय खरं ठरण्यासाठी असतं, तरी मला स्वप्न प्रिय वाटायचं. मीही स्वप्नातल्या राजकुमाराबरोबर रमायची. ही स्वप्न मला केव्हापासून आवडू लागली मला ठाऊक नाही. मी खूप स्वप्नाळू आहे, पण वागते मात्र विसंगत. याचं कारण माझ्या मैत्रिणी असाव्यात. मिनल व सुजाता या साऱ्याच जणी कशा अगदी रोखठोक, व्यवहारी, स्वच्छंदी वृत्तीच्या. त्यात मिनलचं काय, ती थोडी वेगळी. मिनलमुळेच मी या मैत्रिणीत सामील झाले. आमची सर्वांची आवड म्हणजे खेळ, त्यामुळं आमचं मस्त जमायचं. वैयक्तिक भावभावनांचा कुठेही संबंध यायचा नाही, त्यामुळे मतभेदही नसायचे. शिवाय कॉलेजमध्ये नव्यानेच आलेलो. कॉलेज म्हणजे स्वच्छंदीपणे विहार करायचं, मन मानेल त्याप्रमाणे वागायचं ठिकाण असा आमचा दृढ समज. कॉलेजला यायला लागल्यापासून आईबाबांनी काही बंधनही शिथिल केलेली. शाळेतल्यासारखाच गुरुजनांचा जाचही नाही.
खाओ पिओ मौज करो असं जीवन होतं आमचं. स्पर्धांच्या सहलींच्या निमित्तानं बाहेर गेल्यावर तर नुसती धमाल असायची. आमचा आवडता उद्योग म्हणजे मुलांची टर उडवणे. कदाचित तो आमच्या गतायुष्यातील कटू आठवणींचा सूड असावा. बाहेरगावी गेल्यावर विशेषत्वाने ही सूडबुद्धी जागी व्हायची. एकतर अनोळखी गाव, शिवाय सात आठ मुलींचा ग्रुप, त्यामुळे मुलांच्या फिरक्या घेताना काहीही वाटायचं नाही. या वयात काही कळत नव्हतं. गाडीतून लिफ्ट मागणं, हॉटेलिंग, टॉन्टिंग असे प्रकार सर्रासपणे चालायचे. हे आमचं बिनधास्तपणे वागणं आमच्या इतर मुलामुलींना दिसायचं. त्यांच्यामार्फत ते कॉलेजात पोचायचं. कॉलेजमध्ये येता जाता काही शेरे मारले जायचे. आम्ही इतक्या हवेत असायचो, अशा छेडण्याचं काहीच वाटायचं नाही आम्हाला. सुजी तर इतकी मॉड की बस, ती अगदी बिनदिक्कतपणे म्हणायची, मुले मुलींना फिरवतात ना, मग आपणच त्यांना का नाही फिरवायचं? मुलांशी दोस्ती जुळवण्यात ती अगदी तरबेज. मुलंही तिच्या गोड बोलण्यानं लगेच पागळायची. थोडे दिवस एका मुलाबरोबर फिरायचं. तो प्रेमात वगैरे पडतोय अशी लक्षणं दिसताच त्याला सांगायचं, बाबा रे, माझ्यावर प्रेम बीम करू नकोस. हळूहळू त्याच्याबरोबरचे संबंध तोडून दुसरा मित्र पकडायचा. सुजाताचं हे वागणं आम्हाला विचित्र वाटायचं. तिला खूप समजावायचो, पण तिचं समर्थन तयार असायचं. ही सगळी नाटकं असतात. प्रत्येकजण मला तुझ्यावर खूप प्रेम आहे म्हणतो, पण मी तोडल्यानंतर लगेच दुसऱ्या मुलीच्या मागे लागतो. तिलाही हेच डायलॉग ऐकवतात. माझ्याकडून दुखावलेला एखादा तरी मित्र दाखव जो मी नाकारल्यामुळे दुःखी झालाय. ही सगळी नाटकं असतात पुरुषांची, स्त्रियांना फसवण्यासाठी. तुमच्यासारख्या हळूबाई अशांच्या जाळ्यात अलगद सापडतात, पण मी त्यातली नाही. अशा अनेकांना सरळ करते, पहाच तुम्ही. सुजाताचं कॅलेंडरप्रमाणे मित्र बदलणं अगदी अव्याहतपणे चालू असायचं. आम्हालाही पुरुषांचे नेमके वाईटच अनुभव यायचे. स्वाती तर म्हणायची, मुलीचा जन्म वाईटच. आपले आईबाबा मुलगी झाली म्हणून चिंता का करतात ते आत्ता पटायला लागले. मी तर ईश्वराकडे आत्तापासूनच प्रार्थना करणार आहे, परमेश्वरा मला मुलगी देऊ नकोस आणि दिलीस तर ती निदान सुंदर तरी असू नये. मी काय सांगत होते? आम्ही मैत्रिणी कॉलेजमध्ये उडान टप्पू म्हणून प्रसिद्ध होतो. सुजाता, स्मिता यांच्यामुळे आम्ही साऱ्याच वाईट मुली ठरायचो. अर्थात सतत सहवासात असल्यामुळं सुजीच्या विचारांचा परिणाम आमच्यावरही होताच, पण तिच्या इतके कडवट आम्ही बनू शकलो नाही.
सुजाता चेष्टेच्या मूडमध्ये असली की मी आणि मिनल तिचे लक्ष असायचो. आमच्या स्वप्नाळूपणावरती कायम हसायची, टर उडवायची. दुधाच्या दातांनी कातळ फोडू इच्छिणाऱ्या मूर्खा, स्वप्न पाहायला रात्र पुरेशी झाली नाही का तुला? हा सुजीचा आवडता डायलॉग. तिने ते कुठं वाचलं होतं कुणास ठाऊक. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.